P S C M P S सीचा अभ्यास करणे म्हणजे कसं पण ग्रॅज्युएशन आणि मास्टर्स एवढा प्रचंड अभ्यास त्याच्यात आहेच. तर आता आपण त्याचं रीतसर डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचं डिझाईन तयार केलं आहे आणि त्याला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची पुणे युनिव्हर्सिटी तिने अधिकृत मान्यता दिली. म्हणजे या बी ए आणि एम एला यू जी सीची मान्यता असणार आहे. U P S C M P S C द्यायला जी अट असते, मुख्य अटी दोन, अर्हता असा थोडासा अवघड शब्द आहे, अर्हता की तुम्ही पाहिजेत एम पी एस सी द्यायची असेल तर किमान वय पाहिजे एकोणीस पूर्ण. एम पी एस सी देण्याच्या वर्षीच्या एक ऑगस्टला एकोणीस पूर्ण पाहिजे आणि तुमच्याकडे एक डिग्री पाहिजे, ती डिग्री you जी सीची मान्यता प्राप्त पाहिजे. यू पी एस सीला नियम आहे वय एकवीस आणि यू जी सीची मान्यता प्राप्त पदवी. आता आपण Chanakya Mandal परिवारमध्ये ज्यांना U P S C M P S सीद्वारा career करायचं आहे त्यांच्याकरता ही विन विन सिच्युएशन तयार केली आपण, की त्या जो U P S C M P S सीच्या अभ्यासाला यू जी सीच्या नॉर्म्सनुसार नीट शिस्तीमध्ये त्याचा सिलेबस आखून क्रेडिट्सची आता पद्धत आहे, एन ई पी नंतर, न्यू एज्युकेशन पॉलिसीनंतर क्रेडिट्सची पद्धत आहे आणि एक वर्ष पूर्ण करण्याला नाव आहे चव्वेचाळीस क्रेडिट्स लागतात. तुम्ही अशी जर तीन वर्ष केलीत तर तुम्हाला ग्रॅज्युएशन मिळतं. तेच तुम्ही चार वर्षाचं काही स्पेशल घेऊन केलं तर आता नव्या एन ई पीमध्ये त्याला नाव आहे की बी ए विथ ऑनर्स. तुम्ही जर डिग्री तीन वर्षाची केली तर मास्टर्स दोन वर्षाचं आहे. तुम्ही जर डिग्री चार वर्षाची केली तर मास्टर्स एक वर्षाचं आहे. आणि चार वर्षाची म्हणजे त्याला बी ए ऑनर्स नाव आहे. ती करतानाही तुम्हाला आधी तीन वर्षांनंतर डिग्री मिळते, म्हणजे मग U P S C M P S सीला आता तुम्ही बसायला पात्र ठरलात, ती मिळते. आणि मग तू स्पेशलायझेशन करतोयस तर आणखी एक वर्ष त्याला बी ए ऑनर्स आणि आणखी एक वर्ष की एम ए. तर आपण Chanakya Mandal परिवारमध्ये बी ए त्या डिग्रीला नाव दिलं आहे civil service and public policy असं त्याला नाव आहे. आणि आगे चलके एम ए त्याला आपण नाव ठेवलं आहे एम ए पब्लिक पॉलिसी. आता मित्र हो लक्षात घ्या, हा जो शब्द पब्लिक पॉलिसी आहे ना, की देशाच्या राज्याच्या जीवनाच्या विविध क्षेत्रांमधले धोरणं कशी आखायची याला म्हणतात पब्लिक पॉलिसी. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण हिने निवडणुकीपूर्वी राजकीय जादू केली.
मी त्यातलं राजकारण नाही बोलतोय, पण अरे ही लाडकी बहीण योजना काय आहे? आणि महिला द दर महिन्याला थेट त्यांच्या अकाउंटवर, म्हणजे जे जॅम ट्रिनिटी आहे, जे ए एम, जनधन, आधार आणि मोबाईल, तर तुझ्या डायरेक्ट खात्यावर हे एवढे एवढे पैसे जमा होतील. त्यामुळे त्यावेळचे नाथाभाऊ, आत्ताचे देवाभाऊ, हे झाले माझे उत्तम भाऊ. कारण तू नुसतीच राखी बांधतो. त्यांनी दर महिन्याला माझ्या खात्यामध्ये काय ते दीड हजार असोत, दोन हजार एकशे असोत, मग स्पर्धा लागली तिकडे. दुसरा कोणी पक्ष उठून म्हणतो तीन हजार देतो, दिल्लीमध्ये केजरीवाल म्हणतो पाच हजार देतो. पण त्या लाडकी बहीण योजनेच्या मागे पब्लिक पॉलिसी आहे की समाजातलं महिलांचं स्थान, त्यातल्या कोणत्या महिलांना आर्थिक मदत देण्यामुळे बाजाराला पण ऊर्जितावस्था येणार आहे. की महिलांच्या हातात जर क्रयशक्ती, असा इकॉनॉमिक्समधला शब्द आहे, पर्चेसिंग पॉवर, आणि तुम्ही एका विशिष्ट आर्थिक स्तराच्या ज्या दुर्दैवाने खाली आहेत, पण त्या महिलांना जर तुम्ही काही थेट आर्थिक मदत केली तर शेवटी तो पैसा कुठे जाणार आहे? त्यांनी बाजारपेठेला चालना येणार आहे, रोजगार निर्माण होणार आहेत. हे पब्लिक अशा हजारो असं सांगतोय मी. जो हे बी ए किंवा एम ए करेल त्याला शंभर टक्के U P S C M P S सीचा अभ्यास असेल तर त्याचा उपयोग आहेच. पण जे मी तुम्हाला सांगून झाले, स्वप्नीलनी सांगून झाले आणि तुम्हाला माहिती आहे असं मी गृहीतच धरतोय की शेवटी स्पर्धा परीक्षा हे क्षेत्र म्हणजे लाखो जण बसणार आहेत तेव्हा हजारभरांची निवड होणार आहे. उरलेल्या सुद्धा चौदा लाख नव्याण्णव हजार जणांच्या जीवनाची विन विन सिच्युएशन कशी करायची त्याचं हे उत्तर मांडतो आपण आता. आणि आनंदाचीच गोष्ट आहे की डेक्कन एज्युकेशन सोसायटी, जिचा वारसा म्हणजे टिळक आगरकरांचा वारसा आहे, तो तो देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा वारसा आहे, तो समाज सुधारणांचा वारसा आहे, समतेचा वारसा आहे. आणि त्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचं जे आता विद्यापीठ आहे ते आणि Chanakya Mandal, त्याचा जो सामंजस्य करार असतो, काल सह्या झाल्या त्याच्यावर.